उपस्थित असलेले जायंट सेंट्रल कमिटीचे सर्व सदस्य, फेडरेशनचे सर्व सदस्य, आमच्या फलटणच्या आमच्या फलटणचे जे आता नवीन तीन ग्रुप स्थापन आता झालेले आहेत ते सर्व सदस्य आणि हा इथं उपस्थित असणारे सर्व जायंट्स आणि सैनिक ग्रुपचा सर्व परिवार. मी आपल्याशी जास्त वेळ घेणार नाही आहे बोलण्यात. मला इथं अत्यंत आनंद होतोय एवढ्या महिलांचा इथं संख्या बघितल्यावर. पूर्वी जेव्हा जायंटची मीटिंग असायची तेव्हा पुरुष मंडळीच जास्त असायची, पण आज आम्ही महिलांनी ती बाजी मारलेली आहे. आमचं निश्चितच इथं रिप्रेझेंटेशन जास्त झालेलं आहे. मगाशीच आवटे सर म्हटले त्यास त्याशी मी सहमत आहे की आपल्याला थोडीशी तरुण ऊर्जा इथं निर्माण करण्याची गरज आहे. आता मी पण बहुतेक आता रिटायरमेंट लवकरच येईन, बाबा तर रिटायरमेंटच्या वयाला गाठलेलंच आहे. तसंच माझ्या बरोबर काम करणारे पहिल्यापासून माझ्याबरोबर ज्या माझ्या महिला भगिनी आहेत त्या पण आता त्याच वाटचालीला जात आहेत. येणारी नवीन पिढी ही सहेलीमध्ये याचं खूप आपण प्रयत्न करायला पाहिजे. दुसरं एक आहे की आपण जायंट्स ग्रुपच्या माध्यमातून खूप चांगले प्रकल्प किंवा कार्यक्रम घेत असतो. तर मला एक कार्यक्रम असा घ्यायचा आहे आणि आम्ही गोविंद फाउंडेशनच्या मार्फत आम्हाला एक कार्यक्रम असा घ्यायचा आहे की आपल्या जर आपण आज शहरांमध्ये गेलो किंवा गावाखेड्यांच्या बाहेर गेलो तर आपल्याला सगळीकडे कचऱ्यांचा ढीग दिसतो. तर मला गोविंद फाउंडेशनच्या मार्फत हा असा काहीतरी कार्यक्रम करायचा आहे की आपण लोकांना थोडंसं प्रवृत्त करायला पाहिजे की हे कुठेही कचरा टाकू नये किंवा त्याचं काहीतरी निर्मूलन करायला पाहिजे. तर मी इथं जायंट्सचे सर्व ग्रुप्सना एक विनंती करते की आपण तर जायंट्स ग्रुप, सहेली जायंट्स ग्रुप मेन ग्रुप आहे तो, आणि गोविंद फाउंडेशन एकत्र येऊन जर काही याच्यासाठी करता आलं तर आपण निश्चितच इथं त्याचा प्रयत्न आणि विचार करायला पाहिजे. कारण आज आपण बघतो मला तर घराच्या बाहेर पडलं की नको नको वाटायला लागतं, सगळीकडे प्लास्टिकचा कचरा, प्लास्टिकच्या वस्तू पडलेल्या असतात. तर ह्याच्यासाठी निश्चितच आपण काहीतरी एकत्र येऊन एक मिटिंग घेऊ. गोविंद फाउंडेशनच्या मार्फत मी ती मिटिंग लावेन, जायंट्सनी पण त्याच्यामध्ये सहभागी व्हावं, काहीतरी आपण चांगलं फलटण शहर आणि परिसरासाठी करून दाखवू अशी माझी इच्छा आहे, मी इथं व्यक्त करते. आणि जे आत्ता नवीन निर्वाचित सर्व जे अध्यक्ष झालेत आणि जे सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनी जी शपथविधी घेतली मेंबर होण्यासाठी, मी त्यांना शुभेच्छा देते. येणाऱ्या ह्या पुढच्या वर्षात चांगले उपक्रम आणि चांगले कार्यक्रम त्यांनी घ्यावे आणि जायंट्स ग्रुपला चांगला लौकिक मिळवून द्यावा. हे एवढं बोलून माझे दोन शब्द संपवते. Thank you.